वीरशैव सेवा संघाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
बुधवारी तीस एप्रिल रोजी समता नायक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती होती. सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी करण्यात आली. विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान वीरशैव सेवा संघाच्या वतीनंही महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त कुंभारवेस इथं महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी वीरशैव सेवा संघाचे सचिव सिद्धारूढ निंबाळे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. याप्रसंगी सचिव सिद्धारूढ निंबाळे यांनी आपले विचार व्यक्त करताना मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्वरित झालंच पाहिजे अशी आग्रही मागणी करताना वीरशैव समाज बांधवांच्या विविध मागण्यांसाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा दिला. कार्यक्रमाला विजयकुमार खेलबुडे, सिद्धाराम कोनापुरे, गंगाधर पाटील, सुदेश बाभुळगावकर, रवींद्र तंबाके, सुभाष पाटील, प्रवीण ओनमशेट्टी, महेश भिंगारे, प्रभाकर चारी, रवींद्र नागणकेरी, शरणप्पा मंगरुळे, सिद्धाराम भुसनूर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
वीरशैव सेवा संघातर्फे व कुंभार कुंभारवेस व्यापारी संघटनेच्या वतीनं आज नऊशे वर्षापासून त्या बसवेश्वर जय जन जन्मोत्सवाच्या निमित्तानं पूर्ण सोलापुरामध्ये हा उत्सव होत असताना अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणचे सर्व तरुण व्यापारी हा बसवेश्वर जन्मोत्सव साजरा व्हावा म्हणून त्या चौकामध्ये या जन्मोत्सवाला प्रारंभ केला प्रारंभ केला. खरं पाहायला गेलं तर कुंभारशे कुंभारशे हे ऐतिहासिक भूमी आहे, कारण सोलापूर हे चार वेशीमध्ये होतं. कुंभारवेस, तुळजापूर वेस, बाळीवेस आणि विजापूर वेस ह्या वेशीमध्येच फक्त सोलापूर होतं. आणि म्हणून आज कुंभारवेसचं जे बसवेश्वर जन्मोत्सव हे ऐतिहासिक म्हणण्यामागचा दृष्टिकोन एवढाच आहे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, मागच्या वर्षी ह्या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम करत असताना आम्ही मंगळवेढा येथील बसवेश्वराचं स्मारक व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केलं, पत्र दिलं. आम्ही शहाण्णवपासून या बसवेश्वराचं स्मारक व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत असताना सर्व पक्षाचे लोक आम्हाला वीरशैवांना अक्षरशः मूर्खात काढत आहेत.